नमस्कार मंडळी, रॉयल इन्फो या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेमध्ये जी helpline आलेली आहे त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत आणि त्या helpline च्या माध्यमातून आपण जे पण आपले प्रश्न असतील ते कशाप्रकारे मांडू शकता किंवा कशाप्रकारे सोडवू शकता याची सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर ही जी helpline आहे ती अजितदादा म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं दिलेली आहे. तर ह्या helpline च्या माध्यमातून आपण आपले जे पण लाडकी बहीण योजनेचे प्रश्न असतील, जसे की बऱ्याच जणांचे अजून पैसे आले नाहीत किंवा अर्ज मंजूर झालेला आहे तरीसुद्धा पैसे आले नाहीत किंवा अर्ज पेंडिंग आहे, अर्ज कंप्लीट होत नाही, अशा प्रकारच्या अनेक समस्या आहेत. जसे की शासनाने डेटा जाहीर केला आहे, अजून सत्तावीस लाख महिलांचे जे आधार आहेत किंवा बँक आहे सोबत सीडिंगच नाही आहे, त्यामुळे शासनाकडून पैसे देताना मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येत आहे. तर अशा महिलांना येणाऱ्या काही दिवसात या दोन महिन्याचे तीन हजार प्लस येणाऱ्या महिन्याचे दीड हजार असे टोटल साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. तरी पण आपल्याला काही प्रश्न असतील काय किंवा समस्या येत असतील अर्ज भरताना, तर आपल्याला एक helpline दिले, त्या helpline च्या माध्यमातून आपण आपल्या समस्या सोडवू शकता. तर चला आपण आता पाहणार आहोत की helpline कशी आहे आणि आता आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून ह्या helpline कडून आपल्याला कशाप्रकारे माहिती मिळणार आहे. तर सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत की जी helpline आहे ती आहे nine eight six one seven one seven one seven one, म्हणजेच अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 अशी महाराष्ट्रवादी व्हॉट्सॲप helpline योजनाची माहिती समस्या असल्यास थेट व्हॉट्सॲप करा असं आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे ही helpline जारी करण्यात आलेली आहे. तर आता आपण डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाणार आहोत आणि तिथून पाहणार आहोत की आपण कशाप्रकारे या helpline ची मदत घेणार आहोत आणि ह्या माध्यमातून आपली लाडकी बहीण योजनेची समस्या कशी सोडवणार आहोत. तर चला माझ्या आपल्या व्हॉट्सॲपच्या स्क्रीनवर जाऊ. तर जो दिलेला नंबर आहे तो महाराष्ट्रवादी helpline, तो नंबर मी अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 माझ्या व्हॉट्सॲपवर ओपन केलेला आहे. आता आपल्याला इथं दिसून येत आहे की सर्वात प्रथम जर आपण वर गेलो तर इथं आपल्याला संपूर्ण नंबर दिसत आहे, त्याचबरोबर इथं खाली विशेष अशी माहिती पण देण्यात आलेली आहे. जसं की आपल्याला इथं दिसून येतं, अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी पक्ष महाराष्ट्रातील जनतेच्या समीक्षमाकरणा सक्षमीकरणाकरता समर्पित आहेत. जनतेला राज्य सरकारच्या योजनेचा लाभ मिळवून देणे ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळे यांनी इथं खाली हे लिंक पण दिले, त्याचबरोबर बाकीचीही माहिती दिली आहे. तर आपण आता इथं पाहणार आहोत की कसं ही राष्ट्र helpline ते आपल्याला मदत करणार आहे. तर सर्वात प्रथम आपण इकडं हाय टाकणार आहोत. हायच्या माध्यमातून आपल्याला काय रिप्लाय येतो हे आपण पाहणार आहोत.
तर आपल्याला इथं सर्वात प्रथम विचारण्यात येते, माहिती आलेली आहे इथं की मराठी आणि हिंदीमध्ये माहिती आहे. नमस्कार स्वरूप, महाराष्ट्रवादी helpline मध्ये आपले स्वागत आहे. आमच्यावर विश्वास ठेवल्याबद्दल धन्यवाद. राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादा हे महाराष्ट्रातील जनतेला निरंतर सक्षम आणि समृद्ध ठेवण्यासाठी कटिबद्ध आहेत. या ठिकाणी तुम्हाला योजनांची माहिती मिळेलच, मात्र तुम्हाला काही समस्या असल्यास मोकळ्या मनाने आम्हाला थेट संपर्क साधा. योजनांचा लाभ घेण्यासाठी कृपया भाषा निवडा, असं देण्यात आलेलं आहे. तर आपण इथं भाषा निवडणार आहोत मराठी, हिंदी, इंग्लिश. तर सध्या आपण मराठी भाषा निवडणार आहोत. बहु पाहूया आता इथं नंतर काय येणार आहे माहिती ती. भाषा निवडल्यानंतर आपल्याला इथं आलेलं आहे की आपली भाषा निवडल्याबद्दल धन्यवाद. पुढे जाण्यापूर्वी कृपया आपला विभाग निवडा. तर विभाग निवडण्यासाठी आपल्याला असं आपला विभाग निवडायचा आहे, जसे की नाशिक, अमरावती, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे. जसं की मी आता जर इथं पुणे विभाग निवडला तर आपण इथून पुढं जी पुणे विभागाची माहिती आहे ती आपल्याला मिळत राहणार आहे. तर महिला मंडळांनी ह्या योजनेचा भाग घ्यायचा आहे, सहभाग घेऊन आपण योजनेचा लाभ घेऊ शकता आणि इथं संपूर्ण जी माहिती आहे ती आपल्याला मिळणार आहे. तरी कोणत्याही गोष्टीची आपल्याला गरज पडली असल्यास तुम्ही ह्या योजनेच्या सॉरी ह्या helpline च्या माध्यमातून आपण शंभर टक्के आपल्याला माहिती मिळणार आहे. तर ही एक चांगली helpline जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे दिलेली आहे. त्यामुळे इथे आपल्याला या योजनेचा लाभ घेत असताना कोणत्याही समस्या आल्यानंतर शंभर टक्के आपण इथं लाभ उठवू शकता. तर आजच्या व्हिडिओचा उद्देश हा होता की ही helpline सर्व महिलांसोबत पोहोचवणे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम आला असल्यास त्या योजनेच्या माध्यमातून आपण लाभ घेणार आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मैत्रिणीसोबतही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.